तुम्ही कधी तांब्या पितळेची भांडी थेट कारखान्यातून खरेदी केली आहेत का? नसेल तर चला आज दाखवते. तर काही दिवसापूर्वी मी गेले होते पुण्यातील ऐतिहासिक वारसा लाभलेल्या तांबट अळीमध्ये. या तांबट अळीमध्ये तुम्हाला बरेच तांब्या पितळेचे कारखाने पाहायला मिळतात. त्यातीलच हा एक कारखाना म्हणजेच प्रवीण हँडीक्राफ्ट्स कारखाना. त्यांची म्हणे चौथी पिढी हा कारखाना चालवते. या ठिकाणी तुम्हाला उत्तम दर्जाची तांब्या पितळेची भांडी मिळतात. सोबतच चालू असलेलं तिथं हाती कामही तुम्हाला पाहता येईल. ही तांबट अळी 400 वर्षाहून जुनी अधिक असल्याचे सांगितले जाते. सोबतच शिवकालीन काळामध्ये याच तांबट अळीमध्ये युद्धासाठी लागणारे शस्त्रची तयारी केली जायची. तुम्हाला देखील जर तांब्या पितळेची अगदी मजबूत भांडी खरेदी करायची असतील किंवा तुमची जुनी भांडी तुम्हाला विकायची असतील, पॉलिश करायची असेल, कली लावून घ्यायची असेल तर सगळी कामं ही प्रवीण हँडीक्राफ्ट्स या कारखान्यामध्ये होतात. तुम्हाला यांचा जर फुल व्हिडिओ पाहायचा असेल तर माझ्या मालवणी पाहुणचार या चॅनलला नक्की आलेला आहे, तो आवर्जून पहा. आणि तुम्हाला देखील भांडी खरेदी करायची असेल तर.